Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मेहकरात आमदार संजय रायमुलकरांची डोकेदुखी वाढणार. भाजपा संघाच्या कुशीत वाढलेल्या भैय्यासाहेब पाटलांनी मेहकर विधानसभेत लढण्याची केली घोषणा. विधानसभा निवडणुका जवळ येत असल्याने सगळीकडेच इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे. मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या विरुद्ध आपण अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा काल 31 ऑगस्टला मेहकर येथे पत्रकार परिषदेत भैय्यासाहेब पाटील यांनी केली आहे. भैय्यासाहेब पाटील हे भाजप संघाच्या कुशीत वाढलेले असून सध्या ते BRSचे जिल्हा समन्वयक आहेत. तसेच श्री पाटील हे गेल्या 20 वर्षांपासून श्री गजानन महाराज रुग्ण सेवा समितीच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देत आहेत. मेहकर मतदारसंघामध्ये गेल्या 20 ते 25 वर्षांपासून अन्याय अत्याचार सुरू आहे. 15 वर्षांपासून आरक्षित अनुसूचित जातीच्या जागेवर बनावट अनुसूचित जातीचे बनवून खऱ्या मागासवर्गीयांवर होत असलेला अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी खरा मागासवर्गीय आणि जनतेचा उमेदवार म्हणून येथील समस्या सोडवण्यासाठी पूर्ण वेळ देणार असल्याची प्रतिक्रिया इच्छुक उमेदवार भैय्यासाहेब पाटील यांनी दिली आहे.
गेल्या 20-25 वर्षापासून अन्याय अत्याचार सुरू आहे. या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी संविधानिक जे काही मला आयुध आहेत त्या आयुधाचा वापर करून येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये विधानसभेच्या दृष्टीने जनतेचा उमेदवार म्हणून मी आज माझी उमेदवारी घोषित करीत आहे. इथून या इथे होणाऱ्या अन्याय अत्याचार, इथल्या समस्या यासाठी कायम प्रामाणिक राहून त्या सोडवण्यासाठी कायम पद्धतीने मी माझा पूर्ण वेळ देणार आहे. गेल्या 20-22 वर्षामध्ये मी याआधी पण या मतदारसंघातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांच्या, तळागाळातील लोकांच्या, सर्व प्रवर्गातील लोकांच्या प्रश्नासाठी, समस्यासाठी 24 तास उपलब्ध होतो. त्यांच्या अडीअडचणीवर सुखदुःखात मी सोबत होतो, आजही राहील. आणि आज लोकप्रतिनिधी या ज्या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून हे स्वकल्याणासाठी जे आपापल्या सगळ्या जेवढे जे संविधानिक आयुध आहेत त्या आयुधाचा गैरवापर करून लोककल्याणकारी योजना न राबवता कमिशनखोरीच्या ज्या सगळ्या चालू आहे याला वाचा फोडण्यासाठी आणि एक चांगलं कार्य करण्यासाठी मी ठामपणे सक्षमपणे या विधानसभेची निवडणूक लढणार आहे. नाही, ज्यावेळेस ते समस्या मांडण्यासाठी त्यांचे आंदोलनं उपोषणं सुरू होते त्यावेळेस त्यांच्या माझ्या चर्चा सुरू होत्या, परंतु आज राजकीय भूमिका जेव्हा ते घेत आहेत त्यावेळेस सध्या त्या संदर्भात माझी त्यांच्यासोबत कुठलीही राजकीय चर्चा नाही. परंतु त्यांच्या सगळ्या राजकीय आंदोलनामध्ये आंदोलन सोडून सामाजिक विषयामध्ये मी सगळ्यांच्या सोबत आहे, तसं त्यांच्याही सोबत आहे.
तुम्ही भाजप आणि संघाच्या मुशीमध्ये वाढलेले आहे, तर त्यांचा अजून तुम्हाला पाठिंबा आहे का?
खरोखर आता मी तो एक कार्यकर्ताच आहे. आजही मी कार्यकर्ताच असतो. ज्या पक्षात तो काम करतो त्याचा तो आजन्म कार्यकर्ता असतो. राजकीय भूमिका सामाजिक भूमिका वेगळ्या असतात, परंतु जनता जी आहे ती जनता कायमस्वरूपी माझ्यासोबत आहे आणि भविष्यातही राहील.
मेहकरमधल्या आमदार खासदारच्या जे दादागिरी आहे त्याला तुम्ही कसं उत्तर देणार?
जनतेनेच आता समोर यायचं ठरवलं आहे. जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी निश्चित त्याला लढणार आहे आणि त्यांना या मतदारसंघातील जनता काय करून दाखवते हे 2024मध्ये साधारण 65,000 मताच्या फरकाने ही सीट लढणार आहे आणि आम्ही जिंकणार आहोत.